पंढरपुरातील दोन विरोधक समजले जाणारे दोन विठ्ठल परिवार एकत्रित आणण्यात यश आलंय. मात्र याच गटातून नागेश काका भोसले हे निसटल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं नेमकी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक कुठल्या वळणावर आली आहे यासाठीच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, सुरुवातीला आपण पाहूयात की पंढरपुरात असणारे दोन विरोधक, एक भगीरथ भालके यांच्या गटाचा विठ्ठल परिवार, दुसरा आमदार अभिजित पाटील यांच्या गटाचा विठ्ठल परिवार आणि तिसरा गट होता नागेश काका भोसले, मनसेचे दिलीप बापू धोत्रे आणि शिवसेनेचा काही गट. या गटाचा दोन विभागणीमध्ये झाल्यामुळं परिचारक गटाला फायदा होणार या गोष्टीची जाणीव ठेवूनच आमदार अभिजित पाटील आणि मनसेचे दिलीप बापू धोत्रे यांनी मागील काही दिवसांमध्ये अनेक बैठका करून हे दोन गट एकत्रित आणले आणि त्यात यशस्वी झाल्याचं दिसून येतं आहे. मात्र याच गटात असणारे माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांचे पती नागेश काका भोसले हे बाहेर पडले. नेमकं हे बाहेर पडण्याचं नेमकं काय कारण असू शकतं हाच विषय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. याचं मुख्य कारण सांगायचं झालं तर मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागेश काका भोसले हे परिचारक गटातून काम करायचे. मात्र ऐनवेळेस त्यांनी भगीरथ दादा भालके या विधानसभेत उमेदवार असणारे भगीरथ भालके यांना त्यांनी पाठिंबा दिला, स्वबळ दिलं, सर्व ताकद लावली त्यांच्या निवडून येण्यासाठी. आणि त्यावेळेस त्यांच्यात एक छुपा समझोता झाल्याचं समजतंय, तो म्हणजे नगरपालिका निवडणुकीत भगीरथ दादा भालके यांनी त्यांना मदत करायची. मात्र ही गोष्ट होताना दिसत नाही, कारण भगीरथ भालके यांच्या सुविज्ञ पत्नी सौ प्रणिताताई भालके यांचं नाव या विरोधी आघाडीतून फायनल झाल्याचं किंवा समोर आल्याचं निश्चित झालंय. त्यामुळं नागेश काका यांच्या पत्नीचा पत्ता कट झाल्याचं बोललं जातंय. याच रागातून ते काल बैठकीतून बाहेर पडले आणि त्यांनी सांगितलं देखील की मी या गटातून काम करणार नाही. त्यामुळं दोन आमनेसामने दुरंगी लढत होत असताना आता पुन्हा तिसरी आघाडी निर्माण होते का असं चित्र दिसू लागलंय. वास्तविक आता नागेश काकांनी जर भगीरथ भालके गटाला विरोध केला किंवा या विरोधी गटाला विरोध केला आणि स्वतंत्र निवडणूक लढवली तर निश्चितच या विरोधी गटाला फटका बसणार आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर निश्चितच नागेश काका भोसले यांचे सुमारे 5 ते 6 हजार मताचा एक गट्टा मतदान आहे आणि मागील निवडणुकीत जर आपण अंदाज घेतला तर भारत नाना भालके यांचा उमेदवार संतोष भाऊ नेतराव यांच्या मताची विभागणी याच पद्धतीने झाली होती. त्यामध्ये रोंगे सरांना 4000 मतं पडली, त्यानंतर युवराज पाटील यांना 4000 मतं पडली, त्यानंतर शिवाजी आप्पा कोळी यांना 4-5 हजार मतं पडली. या मताचं डिव्हायडेशन झाल्यामुळंच अगदी 3800 मतांनी भारत नाना भालके गटाच्या संतोष भाऊ नेतराव यांचा पराभव झाला होता. जर हे विरोधक एकमेकाची विभागणी केली नसती तर परिचारक गटाचा सापडासूप झाला असता. मात्र राजकारणाची खेळी करण्यात परिचारक गट हे अव्वल स्थानावर आहे. त्यामुळे यंदाची ही निवडणूक कदाचित नागेश काका भोसले यांना न घेण्यामुळं विरोधकांना अडचणीची ठरू शकते. तर अभिजित पाटलांचं स्वप्न आहे की परिचारकांचा विजयरथ यंदा रोखायचा, त्यामुळं त्यांच्या स्वप्नाला कदाचित तडा जाऊ शकतो, कारण नागेश काका भोसले हे विरोधात जर उभारले तर. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत आणि निवडणुकीच्या राजकारणात परिचारक गटाला देखील आणि विरोधी गटाला देखील नागेश काका भोसलेंचा गट महत्त्वाचा आहे हे निश्चित. आता काही चर्चा चालू आहेत की परिचारक गटाकडून देखील नागेश काका भोसले निवडणूक लढवतील का, तर निश्चितच राजकारणात आजच्या ऐवजी तासानंतर काय घडल हे आपण सांगू शकत नाही. मात्र तशा त्या दृष्टीनं प्रयत्न चालू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणात पुन्हा तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.